हल्लीची डाळ कुकरमध्ये शिजतच नाही हो, किंवा हल्लीच्या डाळीला पूर्वीसारखी चव नाही आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की तुमच्या ताटात येणारी डाळ ही भारतात होतच नाही. भारत देश साधारण अठ्ठावन्न टक्के डाळ ही बाहेरून आयात करतो, म्हणजेच इम्पोर्ट करतो, आणि ती सगळ्यात जास्त कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया देशातून. तिथे कुठल्या प्रकारचं बियाणं वापरलं जातं, कुठली खतं वापरली जातात ह्याचा आपल्याला कसलाही थांगपत्ता नसतो आणि आपण ती खात असतो. आपले शेतकरी शेतामध्ये ऊस, कापूस आणि सोयाबीन लावतात आणि बाजारात जाऊन डाळ आणतात. मग याला शेतकरी म्हणायचं का नक्की काय म्हणायचं? बर, एखादा शेतकरी जरी अशी देशी धान्य उगवत असेल तरी ती महाग मिळतात म्हणून अहो एवढी महाग मिळतात, मग बाकी ठिकाणी इतकी स्वस्त मिळतात, तुमच्याकडे एवढी महाग का? तर दोन हजार चोवीस साली भारताने सहासष्ट लाख टन इतक्या डाळी आयात केल्या होत्या. मग एक एकरात बियाणं पिकवणारा शेतकरी आणि सहासष्ट लाख टन याचा काही फरक आहे का? आपण सगळ्यांनी आठवतंय का कधी आपल्या गावच्या किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्याला स्वतः बियाणं लावून ती डाळ विकत घ्यायचा प्रयत्न केलेला आहे? कारण आपण पुन्हा हे महाग का हे स्वस्त याच्यातच अडकलेलो आहे. आणि आज जागतिक कडधान्य दिवस आहे, जो आपल्या प्रथिनांचा मुख्य स्रोत आहे. मुख्य पिकाच्या कडेला लावलेलं धान्य म्हणून हे कडधान्य, पण ही कडधान्य आपल्या आहारातून जवळजवळ नष्ट होत चाललेत आणि जर ती हळूहळू नष्ट होत चालले तर आपल्याला विटॅमिन्स किंवा प्रोटीन्सच्या गोळ्या खाव्याच लागणार आहेत. आणि म्हणून ही कडधान्य आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडून घ्यायला सुरुवात करूया आणि जे शेती करतायत त्यांनी ती शेतामध्ये उगवण्याचा प्रयत्न करूयात. आपल्या सगळ्यांना कडधान्य दिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद. आरोग्य धनसंपदा.